एक मोठी बातमी आपल्या समोर येते आहे. सुधाकर बडगुजर यांच्यासाठी भाजपने चोवीस तासात दरवाजे उघडले. नाशिकमध्ये बावनकुळेंचं मोठं विधान. ठाकरे गटाचे उपनेते सुधाकर बडगुजर यांनी महानगर प्रमुख विलास शिंदे यांच्यासह दहा ते बारा कार्यकर्ते पक्षात नाराज असल्याचा दबा दावा केलाय. त्यामुळे नाशिकच्या राजकारणात एक मोठी खळबळ उडाली. त्यानंतर बुधवारी ठाकरे गटाकडून बडगुजर यांची पक्षातून हकालपट्टी करण्यात आली आणि त्याच दिवशी आयोजित पत्रकार परिषदेदरम्यान माजी जिल्हाप्रमुख दत्ता गायकवाड यांना खासदार संजय राऊत यांचा फोन आला. त्या फोनवरूनच पक्षविरोधी कारवाई केल्याच्या आरोपावरून सुधाकर बडगुजर यांची हकालपट्टी झाली अशी घोषणा करण्यात आली. त्यानंतर सुधाकर बडगुजर भाजपमध्ये प्रवेश करणार असल्याच्या चर्चांना उधाण आले आणि या पार्श्वभूमीवर राज्याचे महसूल मंत्री आणि भाजप प्रदेश अध्यक्ष चंद्रशेखर बावनकुळे यांनी मोठं वक्तव्य केलंय. सुधाकर बडगुजर यांची ठाकरे गटातून हकालपट्टी झाल्यानंतर त्यांना कोणता पक्ष जवळ करणार याकडे सगळ्यांचे लक्ष लागलेले आहे. सुधाकर बडगुजर भाजपमध्ये आले तर आगामी महापालिका निवडणुकीत भाजपाची विशेष करून सिडको भागात चांगली ताकद वाढेल असं बोललं जात आहे. तसेच तसेच सुधाकर बडगुजर यांच्या रूपाने भाजपला शहरात आणखीन एक ओबीसी चेहरा मिळू शकतो. मात्र सुधाकर बडगुजर यांना भाजपमध्ये घेण्यास स्थानिक नेत्यांनी मोठा विरोध दर्शवलाय आणि यानंतर अवघ्या चोवीस तासात भाजप प्रदेश अध्यक्ष चंद्रशेखर बावनकुळे यांनी सुधाकर बडगुजर यांच्या भाजप प्रवेशाबाबत मोठं विधान केलंय. सुधाकर बडगुजर यांच्या पक्षप्रवेशाबाबत गिरीश महाजन लक्ष घालत आहेत. पक्ष वाढीसाठी सगळ्यांना दार खुलं असल्याचं चंद्रशेखर बावनकुळे यांनी म्हटलंय आणि यामुळे राजकीय वर्तुळात चर्चांना उधाण आलेलं असून सुधाकर बडगुजर हे भाजपमध्ये प्रवेश करणार की दुसऱ्या पक्षात जाणार हे पाहणं महत्त्वाचं ठरणार आहे.
भारतीय जनता पक्षामध्ये ज्याला यायचं आहे त्याला या पक्षाचे दरवाजे उघडे आहेत. आता तिथे स्थानिक आमदार सीमाताई हिरे आणि त्यांची त्या विधानसभेमध्ये एक आत्ताच लढाई झाली आहे आणि त्यामुळं काही काळ लागतो थोडे गैरसमज समज दूर व्हायला, पण निश्चितपणे आमचे गिरीश भाऊ त्यात लक्ष टाकतात आहे, आम्ही लक्ष टाकू. शेवटी पक्ष वाढण्याकरता आणि पक्षामध्ये कोणी बिनशर्ती असेल, आता गिरीश भाऊनी ज्या ठिकाणी पुढची भूमिका ते आता काही तसं ठरलं नाही, काही आजच निर्णय घ्यायचा आहे, उद्याच निर्णय घ्यायचा आहे, काही आता आमच्याकडे चर्चा होईल, पण थोडा स्थानिक त्या ठिकाणी आपसात लढाई झाल्यामुळे विधानसभेत थोडा त्यांचा विरोध आहे, नक्की आहे. पण पुढच्या काळामध्ये जर समजा या पक्षामध्ये येण्याकरता कोणी येत असेल, शेवटी पक्ष हा समाजाकरता राष्ट्राकरता एक महत्वाची भूमिका निभावतो आणि या पक्षात कोणी काम करायला येत असेल तर आम्हाला पक्ष संघटन वाढवायचंच आहे, त्यामुळं त्याचा योग्य निर्णय आम्ही करू.
एखाद्या वेगळ्या ठिकाणी
Bureau report, S B N Marathi, Mumbai.